Shirdi नगरपरिषद निवडणूक 2025. वातावरण तापलन्य आणि त्या वातावरणात आज सतीश गोंदकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ उत्साहाच्या शिखरावर पार पडला. अनेक मतदार आणि समर्थकांच्या उपस्थितीत विधिवत नारळ फोडून प्रचाराची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी सतीश गोंदकर यांना मनापासून आशीर्वाद देत आगामी निवडणुकीसाठी शुभेच्छांचा वर्षाव केला. परिसरातील सर्वच वयोगटातील मतदारांनी गोंदकर यांच्या भोवती कोंदण घालत उत्स्फूर्त पाठिंबा जाहीर केला. प्रचार मोहिमेत आज शेकडो लोकांची उपस्थिती बघायला मिळाली. रस्त्यावर, चौकात, गल्लीबोळात जिथे जिथे सतीश गोंदकर पोहोचले तिथे मोठ्या संख्येने लोक जमा होत उत्साहाने स्वागत करताना दिसले. दारोदारी जाऊन मतदारांची भेट, त्यांच्या समस्या जाणून घेणे, त्यांचे अभिप्राय ऐकणे असा संवादात्मक जनसंपर्काचा प्रभावी कार्यक्रम दिवसभर सुरू राहिला.
मी सतीश गोविंदराव गोंदकर. मी shirdi नगर परिषद करता प्रभाग क्रमांक 2 मधून अपक्ष उमेदवारी करीत आहे.
प्रभागातील सगळ्यात मोठ्या समस्या कोणती दिसते?
समस्या तशा बऱ्याच आहे आमच्या प्रभागात. त्याच्यातील पाणी पुरवठ्यातील अस्थिरता, रस्त्यांची दयनीय अवस्था ही सर्वात मोठी अडचण आहे. लोकांना दिवसेंदिवस त्रास सहन करावा लागतो. माझं पहिलं काम म्हणजे पाणी पुरवठा शिस्तबद्ध करणे आणि दर्जेदार रस्ते देणे हे असेल.
तुमची प्रत्यक्ष योजना काय असणार आहे?
यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे गळतीची लाईन बदलणे, नियमित वालमन प्रणाली, वेळेवर पुरवठा आणि टाक्यांची स्वच्छता ही 4 पावलं मी पहिल्या 30 दिवसात सुरू करणार. पाण्यासाठी आता नागरिकांना भटकावं लागणार नाही, ही या निमित्ताने तुम्हाला सांगतो.
रस्ते गटारींची कामे वारंवार का थांबतात आणि तुम्ही ते कसे सुधारवाल?
फार चांगला प्रश्न विचारला तुम्ही. यात मुख्य कारण म्हणजे ठेकेदारांना कोणतीही जबाबदारी उरत नाही. मी कॉन्ट्रॅक्ट मॉनिटरिंग सिस्टीम सुरू करणार आहे. काम निकृष्ट असेल तर पेमेंट थांबवून तत्काळ बदली, नागरिकांचे पैसे वाया जाणार नाहीत याची काळजी घेणार आहे.
सुरक्षेसाठी तुम्ही काय करू इच्छिता?
महिलांच्या सुरक्षेसाठी तसं भरपूर काही करण्यासारखं आहे, पण प्राथमिक म्हणजे CCTV कॅमेरे बसवणे, प्रकाश योजना आणि महिलांसाठी खास हेल्पलाईन सुरू करणार. तसेच महिला गटाची नियमित बैठक घेऊन त्यांचे मुद्दे तातडीने सोडवणार. महिलांची सुरक्षा ही माझी जबाबदारी असेल हे मी या निमित्ताने तुम्हाला सांगू शकतो.
युवकांसाठी तुमची विशेष योजना काय आहे?
युवकांसाठी करण्यासाठी बरंच काही आहे. त्यामध्ये खेळाचे ग्राउंड, डिजिटल लायब्ररी, रोजगार मार्गदर्शन शिबिरे आणि कौशल्य प्रशिक्षण ही कामे प्राधान्याने करणार. युवकांना संधी दिली तर प्रभाग स्वतःहून बदलू लागतो हे या निमित्ताने अधोरेखित होतं.
प्रभागातील अंगणवाडी शाळांच्या सुविधा कशा प्रकारे सुधारवणार?
शाळांच्या दुरुस्तीमध्ये बरंच काही करण्यासारखं आहे. त्यामध्ये शाळेमध्ये पिण्याचे पाणी, शौचालय सुविधा, मुलांना बसणाऱ्या गरजा हे सगळं मी पहिल्या 100 दिवसात पूर्ण करणार. मुलांचे शिक्षण म्हणजे भविष्यातील गुंतवणूक हे मी समजतो आणि त्याप्रमाणे माझी वाटचाल असणार.
त्या बाबतीत नागरिकांना अनेक तक्रारी आहेत, तुमचे त्यावर काय उपाय असणार?
स्वच्छतेच्या बाबतीत तसं बघितलं तर दररोजचं कचरा संकलन बंधनकारक करणार, गल्लीवार साफसफाईची तपासणी करणारी वेगळी टीम तयार करणार, तसेच ड्रेनेज लाईन नेहमी साफ करणे ही माझी कायमस्वरूपी धोरण असेल.
ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण काय विशेष योजना राबवाल?
खरं तर ज्येष्ठ नागरिकांसाठी आमच्या या प्रभागात काहीच सुविधा नाही, आज काही सुविधा नाही. त्यासाठी त्यांच्या आर्थिक सहाय्यक केंद्र, आरोग्य तपासणी, त्यांना आरामदायी बसण्याची सुविधा, त्यांची सन्मानाची काळजी ही माझी नैतिक जबाबदारी असेल हे मी तुम्हाला सांगू शकतो.
तुम्ही अपक्ष आहात, मग विकासासाठी निधी कसा आणणार?
फार चांगला प्रश्न विचारला तुम्ही. मी कोणत्याही पक्षाचा व गटाचा नव्हे, फक्त प्रभागाचा आवाज आहे. नगर परिषद, जिल्हा परिषद आणि राज्यस्तरीय योजनातून निधी मिळवण्यासाठी माझ्याकडे दारं बंद नाहीत. लोकांचा पाठिंबा असेल तर निधी अडत नाही याची मला खात्री आहे.
नागरिकांशी तुमचा संवाद कसा ठेवणार?
खरं बघितलं तर मी प्रत्येक महिन्याला जनसंवाद दिवस ठेवणार. तुमचा प्रश्न, त्यांची अडचण सोडवण्यासाठी मी प्रत्यक्ष भेटणार. कार्यालयात नव्हे, त्यांच्या गल्लीत येऊन ऐकणार. त्यांचं काय जे म्हणणं असेल ते त्यांच्या गल्लीत येऊन घरोघरी जाऊन ऐकणार.
प्रभागांचा संपूर्ण नकाशा बदलण्यासाठी तुमची मोठी योजना काय आहे?
प्रभागात तसे बरेच काम आहे असे की त्यामध्ये पाणी पुरवठा आहे, रस्ते आहे, लाइटिंग आहे, ड्रेनेज आहे. ही 4 मूलभूत कामे 6 महिन्यात पूर्ण करणार. त्यानंतर उद्याने, आरोग्य सुविधा, डिजिटल सेवा या गोष्टींकडे लक्ष देणार. प्रभाग एक मॉडेल असं प्रभाग मी बनवून दाखवणार.
नागरिकांनी तुम्हाला का निवडावे?
खरं असं आहे की मी नागरिकांना आता तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक वचनच देत आहे की मी वचन नाही पण मग काम करतो. तुम्हाला सेवा तुमच्यासाठी उपलब्ध राहील, तुमच्यासाठी काम करील, तुमच्या मताचा मान राखण्यासाठी माझा प्रत्येक दिवस प्रभागासाठी वाहील, हे या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो.
विकास का थांबतो?
खरं जर बघितलं तर आजवर नगर मनमाड रस्ता त्या पश्चिमेकडे दुर्गती झाला, पण हा भाग मात्र कायम वंचित राहिला. रस्ते नाही, नाले नाही, पाणी पुरवठा नाही, आरोग्य सुविधा अपुऱ्या. मग प्रश्न असा, इतके वर्ष प्रश्न कोणामुळे प्रलंबित राहिला? निवडणुकांच्या वेळी आश्वासनांची रेलचेल असते, पण निवडणूक झाल्यावर विकासाकडे कायम दुर्लक्ष. पूर्व भागाला दुय्यम नागरिक समजून काही लोकांनी जाणीवपूर्वक विकास रोखून धरला, ही वस्तुस्थिती लपून राहिलेली नाही.
तुमचा उपाय विकासासाठी वेळापत्रक जबाबदारी निश्चित आहे.
आता या असं आहे की फक्त टीका करून चालणार नाही, उपाय सुद्धा हवा आहे. या भागाचा विकास झपाट्याने व्हावा म्हणून स्पष्ट टाइमलाईन असलेला विकास आराखडा तयार करणे गरजेचं आहे आणि त्यासाठी मी माझा पूर्ण वेळ त्यासाठी देणार आहे. 6 महिन्यात मुख्य रस्ते दुरुस्त असेल. एका वर्षात पाणी पुरवठा व गटार व्यवस्थेचे मानकीकरण, प्रकाश योजना, आरोग्य केंद्र, सभागृह वेळापत्रकासह पूर्ण. दर 2 महिन्यांनी सार्वजनिक आढावा बैठक असेल, जिथे अधिकारी व लोकप्रतिनिधींना उत्तर द्यावेच लागेल. काम न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर थेट कारवाईची आणि जबाबदारी निश्चित केली जाईल. पूर्व भागाला मुकलेला हक्क मिळावा म्हणून आराखडा म्हणजे कागदावरील आश्वासन नाही, प्रत्यक्ष अंमलबजावणीची हमी आहे, हे या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो.
राजकारण नव्हे, समाजकारण सर्वात महत्वाचे का?
खरं तर आपल्या भागाचा विकास का थांबला याचे मुख्य कारण म्हणजे राजकीय कुरघोड्या, आपापसातील स्वार्थ आणि निवडणुकीपुरते केलेले दिखाऊ आश्वासन हे आतापर्यंत आपण बघत आलो. पण जनता आज जागृत आहे, ती आता राजकारण नव्हे तर समाजकारण पाहते. विकास हा पक्षाचा मुद्दा नसतो, तो लोकांचा हक्क असतो. पक्ष, गट, गणित यापेक्षा समाजाचा प्रश्न मोठा आहे. आमचे ध्येय राजकीय लाभ मिळवणे हा मुळीच नाही आणि नव्हताही, तर सामान्य नागरिकाला दिलासा मिळावा, सुविधा मिळाव्यात आणि भागाचा विकास व्हावा हे आमचे खरे समाजकारण आहे. राजकारण करून कोण कुठे पोहोचलं ती वेगळी गोष्ट आहे, पण समाजकारण करून संपूर्ण समाज उभा राहतो आणि हाच मार्ग आम्ही निवडलेला आहे आणि त्याच मार्गाने आम्ही चालत राहणार आहोत.